समृद्धी रविकांत ठाकरे, ये बेटा.
नमस्कार. लढत असलेल्या सैनिकांना आणि या देशाशी एकनिष्ठ राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सर्वप्रथम माझा सलाम. फकीरांनी शतयज्ञ मांडिले, वेदीवरती रक्त सांडिले, त्या रक्ताच्या क्षितिजावरी अरुण मंगल लाट, शतकानंतर आज पाहिली पाहिली रम्य पहाट. आणि या रम्य पहाटेचे वर्णन म्हणजेच 15 ऑगस्ट या दिवशीची पहाट. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. आज भारताला स्वातंत्र्य घेऊन एकूण 80 वर्ष झाली आहेत. अजून 21 वर्षानंतर आपण या स्वातंत्र्याचा शताब्दी महोत्सव साजरा करू. पण या 79 वर्षात आपण या भारताचे सुजाण नागरिक म्हणून कुठे आहोत? आपण काय प्रगती केली? प्रगती केली की अधोगती केली? मित्रांनो, आज मी तुम्हाला आजचा भारत कसा आहे, कसा असावा याविषयी माझे विचार मांडणार. मित्रांनो, आज भारताला स्वातंत्र्य घेऊन एकूण 80 वर्ष झाली आहेत. गोऱ्या सैवंतदाच्या पारतंत्र्यातून आम्ही सुटलो, स्वातंत्र्य झालो, तरी आज पानपोईवरचा ग्लास साखळीने बांधावा लागतो, मंदिराच्या बाहेर पाटी लावावी लागते, येथे चप्पल बूट बाहेर सोडावे, रहदारीचे नियम पाळा, झाडे लावा, झाडे जगवा, शहर स्वच्छ ठेवा, असे अनेक नियम लिहून असतात. अरे पण आपलं तसं नाही. आपल्या मनात जसं आलं तसं आपण वागतो, कुठेही थुंकतो, कुठेही अस्वच्छता पाळतो आणि आता जाता आपण आपला स्वातंत्र्य दिन सुद्धा साजरा करतो. मित्रांनो, आपण सर्व भारतीयांनी आपल्या मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे, खरंच मला स्वातंत्र्य स्वैराचारच म्हणालं का? विविधतेतून एकता असलेला आपला भारत देश हा जगामधील एकमेव देश आहे, ज्या देशात 18 पगड जाती धर्माचे लोक एकत्र नाही. या देशात आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, कुठेही राहण्याचं, जगण्याचं, व्यापार करण्याचं स्वातंत्र्य, सर्व बाबीत आपण स्वातंत्र्य. आणि हे स्वातंत्र्य आम्हाला स्वतःच काही कमवून न मिळाल्यामुळे कदाचित आम्हाला मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत नसते. मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या देशातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करायची असेल तर त्या प्रत्येक नागरिकांनी त्या देशासाठी एकनिष्ठ राहणे अतिशय आवश्यक आहे. अगदी छोटासा देश आहे तो जापान देश, परंतु दुसऱ्या महायुद्धाच्या बॉम्ब हल्ल्याला घाबरून न जाता तेथील लोकांनी संघटितपणे प्रयत्न केले आणि तो जापान देश फिनिक्स पक्षाप्रमाणे आज तो राखेतून उडी घेत आज तो महासत्ता बनलेला देश आहे. आपलं तसं नाही. आपण चालत्या गाडीत बिना तिकिटाशिवाय गेले, गाडीतले हेडफोन घरी घेऊन आले. आपलं असं आहे, मला कोणाशी काही घेणं देणं नाही. मला सत्यमेव जयते या कवितेतून दोन ओळी आठवतात. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल में ना सही आग, ये आग तेरे दिल में लगनी चाहिए, तेरे दिल में लगनी चाहिए. मला शेवटी एक कुसुमाग्रजांची कविता आठवते, त्यांनी लिहिलेली आहे. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन माझं करू नका, मीच विनविते हात जोडून, वाट वाकडी धरू नका. सूर्यकलाचा दिव्य वाढता, प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, यश काळोखाची करुनी पूजन, घुबडाचे व्रत धरू नका. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.